सातव्या वेतन आयोगातील थकबाकीसह महागाई भत्त्याची थकबाकी तात्काळ मिळावी यासाठी मनपा कर्मचाऱ्यांनी कामगार संघाच्या नेतृत्वात चौदा मे पासून कामबंद आंदोलन पुकारलंय. तर प्रशासन आणि आंदोलक कर्मचाऱ्यांची गुरुवारी बैठक पार पडली. मात्र यात सकारात्मक तोडगा न निघाल्यानं संप सुरूच आहे. संप मागे न घेतल्यास वेतन कपातीचा इशारा मनपा आयुक्तांनी दिला आहे.
मनपा कर्मचारी कामगार संघानं प्रशासनाला संघटनेची भूमिका सांगितली, तर दुसरीकडे आर्थिक परिस्थितीच नाही तर संघटनेची तीन टप्प्यातली मागणी मान्य तरी कशी करावी असा प्रश्न प्रशासनाला पडलाय. आज पुन्हा एकदा संघटनेसमोर प्रशासनातर्फे आर्थिक सद्यस्थिती ठेवण्यात आली, मात्र त्यातूनही तोडगा निघाला नाही. यामुळे सायंकाळी सहा वाजेपर्यंत मनपा मुख्यालयासमोर एकत्र येत कर्मचाऱ्यांनी संप सुरू ठेवला.
आमचं हे म्हणणं आहे का बा आम आम्हाला तुम्ही फक्त ठीक आहे, आम्ही तोही मार्का काढला का तुम्ही पैसे नाही ना तर कमसे कम डी एचा एरेस द्या कर्मचाऱ्याला आणि रिटायर लोकांना तुम्ही दहा हजार नाही त्याला ह्या महिन्यात पाच हजार द्या, पुढच्या महिन्यात पाच हजार द्या, हे लिहून द्या. लिहून देत नाही, माझं पैसे आलं तर मध्ये होत नाही. हे याच्यावर आम्ही उठून आलो. म्हटलं मग काल कर्मचारी आम्ही घेऊ निर्णय, आम्ही कर्मचारी निर्णय घेऊन तुम्हाला पत्र देऊ. पत्र पाठवलं त्याला. यापुढे अगर मा मनपा प्रशासन अगर हेकोपणा करत असेल तर याचे परिणाम तर आमचं होणारी जे आंदोलन होणार आहे आम्हाला ते याच्यापेक्षा तीव्र आंदोलन होणार आहे. प्रशासनाला विनंती आहे कर्मचाऱ्या वतीने, संघटनेच्या वतीने का हे आंदोलनाची दखल घ्यावी प्रशासनाने आणि कर्मचाऱ्याच्या ज्या रास्त मागण्या तुम्ही लिहून दिलेल्या आहे त्या पूर्तता करावी, एवढीच आमची आमची विनंती आहे सर्व कर्मचाऱ्यातर्फे संघटनेच्या वतीने.